काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रतापराव भोसले वय वर्ष नव्वद यांचे रविवारी पहाटे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात माजी आमदार मदन भोसले, मोहनराव भोसले, गजानन भोसले हे तीन सुपुत्र, विवाहित कन्या पद्मादेवी पाटील, सुना, नातवंडे आणि पतवंडे असा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने जिल्ह्याने मोठा नेता गमावला असल्याची भावना मान्यवरांनी व्यक्त केली. भुईंज गावचे सरपंच म्हणून प्रतापराव भोसले यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत सलग चार वेळा वाई विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्वही केले. या कालावधीत त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून राज्याचा कारभारही चालवला. त्यानंतर ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांच्या निधनाने रिक्त झालेल्या सातारा लोकसभा मतदारसंघातून एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद व एकोणीसशे एक्क्याण्णव असे तीन वेळा संसदेत खासदार म्हणून प्रतिनिधित्वही केले होते. या काळात विविध राष्ट्रीय समित्यांवर महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडल्या. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाचीही जबाबदारी स्वीकारली. प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि गेलेली सत्ता पुन्हा आणून महाराष्ट्रात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आघाडीचे सरकार स्थापन करण्यात मोलाची कामगिरी बजावली.